नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहोत बिना पोहे, सोडा काहीही न घालता इडली आणि बिना डाळीचे सांबर. तर त्यासाठी मी एका कपाने उडीद डाळ घेतलेली आहे आणि सेम त्याच कपाने तांदूळ घेतलेले आहेत, तीन कप. आणि आपण डाळ एकदाच धुवून घ्यायची आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे एकदम दोन ते तीन वेळा आणि चार ते पाच तासांसाठी झाकून ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय चार ते पाच तासानंतर मी उघडलेलं आहे. डाळ पण छान भिजलेली आहे आणि तांदूळ पण आपण एक करायचं आहे की तांदळातलं पाणी काढून टाकून द्यायचं आहे आणि डाळीतलं काढायचं नाही आहे. ते पाणी न काढताच ही इडली बनवायची आहे. तर आणि त्याचं स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं आहे, एकदम बारीक असं. तर आपली डाळ वाटून झालेली आहे. आता आपण सेम त्याच प्रोसेसने तांदूळ वाटून घेणार आहोत. तर मी डाळीतले पाणी उरलेलं ते तांदळाला घातलेलं आहे, ते शूट झालेलं नाही आहे. टा डाळीत जे वरती एक्स्ट्राचं पाणी होतं ते तसंच ठेवायचं आणि तांदूळ वाटताना त्याच्यात टाकायचं. आणि एकाच डायरेक्शनवरती कमीत कमी दहा मिनटं फेटायचं हे सर्व एकत्र करून, डाळ आणि तांदूळ. तुम्ही बघू शकता एका डायरेक्शनवरतीच कमीत कमी दहा मिनिटं तरी फेटत राहायचं आहे, कारण ह्याच्यात बबल आलेले दिसते तुम्हाला. ते बबल तयार होतील तेव्हा फेटायचं बंद करायचं, कारण ते बबल तयार होणं म्हणजे पीठ एकदम फुगलं आहे, त्यात हवा गेलेली आहे. आपण सोडा पोहे काहीच न घातलेलं हे इडलीचं बॅटर आहे. आता मी काल चार वाजता हे बारीक करून फेटून ठेवलेलं होतं, आज सकाळी दहा वाजता काढलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकताय बॅटर खूप फुगलेलं आहे, एकदम स्मूथ झालेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ घालून ते एकदा हलवून घ्यायचं. याला सोडा मेथ्या काहीही घातलेलं नाही आहे, फक्त उडदाच्या डाळीचं पाणी टाकून द्यायचं नाही, तेच वापरायचं. आणि भांड्याला तेल लावून घेऊन आपण ह्या इडल्या कर करून घेणार आहोत. इडलीतसुद्धा पात्रात इडलीचं हे प भांडं ठेवताना ज्या जागी ते होल आलेले असते त्या जागी इडलीचं ते गोल आलेलं असायला पाहिजे, तेव्हा खालच्या त्या होलातून इडलीला वरती वाफ लागते. आता इडलीचा कुकर होईपर्यंत आपण बिना डाळीचं सांबर करणार आहोत. त्यासाठी मी लाल बुंदा अशी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, एक मोठा कांदा चिरलेला आहे, दहा बारा लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या.
टोमॅटो अर्धी अर्धी चिरायची आहेत, लहान छोटे तुकडे नाही करायचे. आणि कुकरला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत इडली झालेली आहे. तुम्ही बघू शकता इडली किती स्मूथपणे निघालेली आहे, अजिबात खाली चिटकलेली नाही. तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही बटरसुद्धा लावू शकताय, माझ्याकडं नव्हतं सो मी तेलच लावलेलं आहे. एरवी पण मी तेलच लावत असते. आणि अशा पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती फुललेल्या आहेत इडल्या आणि किती सॉफ्ट पण झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. ह्या बिना पोहे बिना सोडा घातलेल्या इडल्या आहेत, त्या खायला पण एकदम चविष्ट लागतात. आणि माझ्यात मी मेथ्या घालत नाही कधी इडलीला, कारण त्याला जरा असं केमिकलसारखा वास लागतो इडलीला, त्यामुळं. बघू शकता अशा प्रकारे आपण सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत कुकरच्या दोन शिट्ट्या झालेत. आपण कुकर खाली गार करून उतरवला आहे आणि त्याच्यातले टोमॅटो काढून घेतलेत. त्या टोमॅटोंची वरची साल आहे ती सगळी काढून घ्यायची, कारण सांबरमध्ये ते मध्ये मध्ये ती साल येते आपण मिक्सरला लावल्यानंतर, त्यामुळे वरची साल सगळी काढून घ्यायची आणि मिक्सरला ते सगळंच लावायचे बारीक करायला. त्यात जे खाली पाणी उरतंय ते तसंच ठेवायचं, ते टाकून द्यायचं नाही. आणि कढीपत्ता फोडणीला घालणार आहोत तरी पण याच्यात पण टाकायचा. आणि तुमच्याकडे जो मसाला असेल सांबरचा तो एक चमचा टाकायचा आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. आता हे सर्व एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याला एकदम मस्त वास आलेला आहे, कलर आलेला आहे. आपण इतर काहीच घातलेलं नाही आहे त्याला कलर येण्यासाठी, पण टोमॅटोमुळं आणि सुहाना मसालामुळं त्याला कलर आलेला आहे. तोपर्यंत आपण तडका देऊयात. तेल कडकडलेलं आहे, त्यात जिरी मोहरी आणि एक बारीकसा कांदा पातळ चिरून घेतला, तो तळसून घ्यायचा चांगला. आणि हे बारीक केलेलं मिश्रण सर्व त्याच्यात टाकून घ्यायचं. आणि वरून लाल तिखट, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं लाल तिखट घ्यायचं टाकून त्याच्यात. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हलवायचं. त्याच्यात लगेचच पाणी घालायचं नाहीये. आणि आपण अर्धा चमचा बेसन पीठ घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय वाटीत आधी पाणी ओतून कालवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत त्याच्यात. अर्धा चमचा घ्यायचा आणि व्यवस्थित ते हलवून गुठळ्या काढून एक दोन चमचे त्याच्यातलं ते मिश्रण आहे बेसन पिठाचं ते टाकून घ्यायचं आहे. जास्त पण नाही घालायचं, कारण टेस्ट बदलती, मग कलर पण चेंज होतो. आणि आता हे उरलेलं सर्व पाणी आपण त्याच्यात घालून घेणार आहोत. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर चवीसाठी पण टाकणार आहोत.
खूप असं छान सांबर झालेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि थोडासा गूळ घालायचा, कारण आपण आंबूसपणा येण्यासाठी चिंच घातलेली नाही आहे. आपण घालत असतो, मी घालत असते, पण ह्याच्यात टोमॅटोमुळं आधीचा आंबूसपणा आहे त्यामुळे चिंच घातलेली नाही आहे. तुम्ही बघू शकताय किती छान सांबर झालेलं आहे. डाळ काहीच कुठल्याच डाळी वापरलेल्या नाही आहेत. तर अशाच रेसिपींसाठी तुम्ही माझे चॅनल बघत जावा, लाईक सबस्क्राईब करत जावा. तोपर्यंत thank you.